बातमी आहे AjitPawar यांच्या संदर्भातील. AjitPawar यांच्या भाषणादरम्यान मराठा आंदोलक हे घुसलेले आहेत. वसमतमध्ये जनसन्मान यात्रेमध्ये गोंधळ घालण्याचा प्रयत्न मराठा आंदोलकांनी केलेला आहे. जनसन्मान यात्रा ही वसमतमध्ये आहे आणि यामध्ये उपमुख्यमंत्री AjitPawar हे भाषण करत असताना मराठा आंदोलक घुसलेले आहेत. मराठा आरक्षणामध्ये भूमिका स्पष्ट करण्याची या आंदोलकांनी मागणी केलेली आहे. AjitPawar यांच्या भाषणादरम्यान मराठा आंदोलक या ठिकाणी आले आणि AjitPawar यांना विनंती केलेली आहे. वसमतमध्ये जनसन्मान यात्रेमध्ये मराठा आंदोलक यांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि दरम्यान मराठा आंदोलकांनी AjitPawar यांच्या सभेदरम्यान गेलेले आहेत. त्या दरम्यानचा प्रकार काय घडलेला आहे पाहूयात.
अरे हे तेच आहे ना. ठीक आहे,
तुमची भूमिका काय असली तर मांडा आमचं म्हणणं ते.
हो ठीक आहे, मिळतो.
कारण बारा बारा महिने झालं दा, दा, बारा महिने झाले दादा उपोषण करायले आणि आतापर्यंत आतापर्यंत शासनाने काहीच केलं नाही का?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, मांडतो. म्हण एक मिनिट मी मांडतो. ठीक आहे, चला.
परंतु ही भूमिका आपली स्पष्ट करा. ओबीसीतून मराठ्याला आरक्षण पाहिजे.
मराठ्याच्याच जन्माला आले.
हो ना, म्हणूनच हक्काने सांग, हक्काने सांगायलो,
हा, मग म्हणून सांगतो. चला चला चला
तुमचे अध्यक्ष
हक्काने सांगायलो, आमचा अधिकार आहे.
चला. अरे हे तेच आहे ना.
तर AjitPawar यांच्या भाषणादरम्यान मराठा आंदोलक हे घुसलेले आहेत आणि त्यांनी AjitPawar यांना विनंती केलेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. श्रीधर वाळवंटे आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. श्रीधर, आज हा जनसन्मान यात्रेमध्ये हा सर्व प्रकार घडलेला आहे, सविस्तर तपशील.
नक्कीच हिंगोलीच्या वसमतमध्ये AjitPawar यांची जनसन्मान यात्रा दाखल झाली आणि या दरम्यानमध्ये AjitPawar यांचं भाषण चालू असतानाच सकल मराठा बांधवांनी या ठिकाणी मागणी केली आहे आणि मराठा समाजाला या ठिकाणी कुणबी याच्यातूनच मागणी आरक्षण मिळावं अशी देखील मागणी केली आणि पाटील पाटील म्हणून या ठिकाणी घोषणाबाजी देखील करण्यात आलेली आहे.
अगदी धन्यवाद श्रीधर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.